श्री सिद्धरामेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर जनावरांच्या बाजाराचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त भरणाऱ्या जनावरांच्या बाजारास जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिल्यानंतर देखील शेतकरी प्रकाश गडदुरे यांनी हरकत घेत आपल्या भूमिकेवर ते ठाम राहिले. दरम्यान प्रकरण सदर बाजार पोलिसांपर्यंत गेल्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचा इशारा दिल्यानंतर देखील ते तटस्थ होते. श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी आणि गडदुरे यांनी न्यायालयीन कागदपत्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक राघवेंद्र क्षीरसागर यांच्याकडे सादर केले असून यावर तोडगा निघण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी यात्रेत लंपी आजारामुळे जनावरांचा बाजार भरला नव्हता. यंदा त्या आजाराची लागण नसल्यानं बाजार भरवण्याबाबत पंच कमिटीनं जिल्हाधिकाऱ्यांनी पालिकेकडे विनंती केली होती. पशुसंवर्धन खात्याच्या अहवालानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रीन सिग्नल देत परवानगीचं तसं पत्र पंच कमिटीला दिलं. मात्र गडदुरे हरकत घेत कामात अडथळा आणतील हा अंदाज बांधून पंच कमिटीचे सदस्य पोलिसांच्या बंदोबस्तात विजापूर रोडवरील श्री रेवणसिद्धेश्वर मंदिराजवळील मोकळ्या जागेत आले. त्यावेळी प्रकाश गडदुरे आणि त्यांच्या नातेवाईकांनी विरोध केला. पोलिसांनी त्यांची समजूत घातली तरी गडदुरे कुटुंबीय आपल्या भूमिकेवर ठाम होते.